नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट घेऊन येतोय, तो म्हणजे कर्नाटका रजिस्ट्रेशन. ज्या विद्यार्थ्यांना M B B S, B D S, B A M S, त्याचबरोबर physiotherapy, B S C nursing, D Pharm, B Pharm सर्व प्रकारच्यासाठी एकच रजिस्ट्रेशन आपल्याला कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीच्या म्हणजेच के ई एच्या वेबसाईटवरती आपल्याला जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. वास्तविक हे रजिस्ट्रेशन आपण तिसऱ्यांदा ओपन होत आहे. बऱ्याच वेळा पाठीमागे ज्यावेळेस परीक्षेच्या अगोदर पण रजिस्ट्रेशन ओपन झालेलं होतं आणि बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. त्यानंतर एक लिंक पण ओपन झाली होती की त्यामध्ये तुम्हाला तुमचं दहा बारावीचं, त्यावेळेस बारावीची परीक्षा झालेली पण नव्हती, बारावीची मार्कशीट अपलोड करायचं होतं, त्याचबरोबर स्कोअर कार्डसुद्धा अपलोड करायचं होतं. आता पाठीमागे जर पाहायला गेलं तर जे काही रजिस्ट्रेशनची मुदत होती ती संपून गेली, परंतु मात्र पुन्हा एक्सटेंड झालेली आहे. ती मुदत आपल्याला सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी अकरा सॉरी सकाळी अकरा वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन आपल्याला पुन्हा करता येणार आहे. त्या ठिकाणी दोन दोन हजार पाचशे म्हणजे अडीच हजार रुपये सगळ्यांसाठी रजिस्ट्रेशन आहे. ज्या विद्यार्थ्यांना <clears throat> एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि एम बी बी एस आणि बी एम एस बी डी एससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांना वेगवेगळ्या टप्प्यामध्ये कर्नाटकमध्ये मर्ज होण्यासारखी कंडिशन आहे. ज्या विद्यार्थ्यांना एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. एम बी बी एससाठी सुद्धा तेच रजिस्ट्रेशन आहे, बी एम एस बी डी एससाठी सुद्धा तेच रजिस्ट्रेशन आहे. ज्यांनी पहिलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना काही करायचं नाही आहे. ही नोंदणी पुन्हा एकदा होणार नाही असं त्यांनी वेबसाईटमध्ये जे काही नोटिफिकेशन आहे ते सांगितलेलं आहे, परंतु पुढे सुद्धा होऊ शकेल. परंतु जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण ही अंतिम संधी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत सर्व कर्नाटक राज्यामधल्या कोर्सेससाठी ॲडमिशनसाठी रजिस्ट्रेशन करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना त्या संदर्भातले डिटेल्स काही माहिती नसतील किंवा पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये आपल्या यायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी आपल्या ग्रुपमध्ये येऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. जवळपास पाच ते सहा नंबर मी तुम्हाला दिलेले आहेत, या नंबरवरती फोन करून तुम्हाला सर्व इत्थंभूत इन्फॉर्मेशन देण्याचा आपण प्रयत्न करूया. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपण जो हा व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.